नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण कोल्हापुरातून Hotel manish खानावळ. ही मनीष हॉटेल आहे ना, इथं आपल्याला अस्सल कोल्हापुरी पद्धतीचं गावरान पद्धतीची मुंडी यथेच्छ क्वालिटीची मिळते आणि त्याचसाठी आम्ही गेलो होतो हॉटेल मनीषला. समोर दिसतात ते अमरदांची खानावळ आणि हे हॉटेल हे कोल्हापुरात एवढं फेमस आहे, जिथं फक्त मुंडीच मिळत नाही तर मुंडीबरोबर अनेक त्यांचे व्हरायटी मिळत असतात, अनेक मटणाचे प्रकार मिळत असतात, चिकनचे प्रकार मिळत असतात. समोर जे दिसतंय तुम्हाला ते चिकन फ्राय त्यांचं चालू होतं. एवढं यथेच्छ क्वालिटीचं होतं ते, मस्त आणि मस्तच होतं. त्यानंतर त्यांनी मटण केलं, वजडी मिळते, रक्ती मिळते, सगळे आयटम त्यांच्याकडं अगदी यथेच्छ मिळतात. पांढरा रस्सा तर त्यांचा अप्रतिम असतो, तांबडा रस्सा हा मटणाचा वेगळा असतो, त्याच्याबरोबर मुंडीचा रस्सा त्यांचा वेगळा असतो. मस्तपैकी गावरान भाकऱ्या टकाटक, अगदी भाकऱ्या एवढ्या भारी असतात त्यांच्या, मऊ लुसलुशीत भाकऱ्या. ज्यांना कडक पाहायला असतील तर कडक भाकऱ्या, अशा पद्धतीच्या भाकऱ्या त्यांना तिथं मिळत असतात. एक नंबर क्वालिटीच्या भाकऱ्या, गरमागरम भाकऱ्या प्रत्येक ताटाला देण्याचा अट्टाहास अमरदा नेहमीच करत असतात. त्यामुळं तिथं गेल्यानंतर चव चाखायची असेल तर क्वालिटी, हा त्यांचा तांबडा रस्सा मस्त म्हणजे मस्तच, क्वालिटी अप्रतिम. आणि सोबत आपल्याला जर अळणी रस्सा पाहिला असेल तर तोही त्यांच्याकडं उपलब्ध असतो. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. त्यांची वजडी जी असते ती क्वालिटी असते. ही समोर दिसते तुम्हाला ती वजडी फ्राय. जर आपल्याला वजडी फ्रायची गरज असेल, वजडी फ्राय ज्यांना आवडत असेल तर त्यांनी मनीष हॉटेलमध्ये नक्की भेट द्या. वजडी फ्राय त्यांची अप्रतिम असते बरं का. त्यांच्याकडं भेजा फ्राय पण मिळतो. भेजा त्यांच्याकडं एक नंबर क्वालिटीचा मिळतो. काही ठराविक हॉटेलमध्येच भेजा फ्राय आपल्याला मिळत असतो. आम्ही ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला भेजा फ्राय संपला होता, पण मी आवर्जून तुम्हाला सांगतोय भेजा फ्राय ट्राय करा. आणि सोबत इंद्रायणी राईस, तोही अप्रतिम क्वालिटीचा, आणि सोबत त्याच्या असतं तूप, अनलिमिटेड, अनलिमिटेड तूप. तूप म्हणजे त्यांचं प्रेम, हेच तिने त्यामध्ये दाखवत असतात. एक नंबर क्वालिटीचा इंद्रायणी राईस, वास त्याचा घेतल्यानंतरच आपल्याला कळतं की राईस कसा आहे. एक नंबर क्वालिटी.
हे समोर दिसतंय तुम्हाला ती सगळी मुंडी आमच्या समोर आमच्या ताटाला जी लावणार होती ती मुंडी आमच्या समोर तयार करत होती. त्यामुळं त्याची क्वालिटी आणि त्याची क्वांटिटी एवढी अप्रतिम होती. त्यामध्ये सगळेच मुंडीचे आयटम होते, पायाचे आयटम होते, एकत्रित करून पहिला शिजवून घेतलं होतं आणि नंतर त्यांनी मुंडी फ्राय मारत होते. त्यामुळं आपल्याला खाण्याचा जो योग आला होता त्यावेळेला तो अप्रतिम होता. समप्रमाणात सगळे त्यांचे मसाले वगैरे सगळे टाकून एक नंबर क्वालिटीचा मुंडी फ्राय एकत्रित करून त्यांनी देतात आणि नंतर आपल्याला रस्सा त्याचा सेपरेट पाहिला असेल तर तोही त्यांनी आपल्याला अवश्य देत असतात. त्यामुळं क्वालिटी त्यांची अप्रतिम असते. मसाले काय त्यांनी म्हणजे जास्त प्रमाणात वापरत नाहीत, कमी प्रमाणात असल्यामुळं तिथं जळजळणं, मळमळणं या अशा काही गोष्टी होत नाहीत. त्यामुळं तिथं जर गेला तुम्ही तर तिथं खास मुंडी खाण्यासाठी जावा. अनेक सेलिब्रिटी, मराठी सेलिब्रिटी लोकं तिथं मुंडी खाण्यासाठी येतात. जे नॉनव्हेज नॉन व्हेजिटेरियन जे लवर्स आहेत ते येत असतात. आणि तुपाला काय क्वांटिटी कमी नसते बरं का, प्रत्येक ह्याला तिने तूप वापरत असतात. मुंडी फ्राय करताना पण तूप अप्रतिम वापरत असतात. जाळ आणि धूर संगटच असतो त्यांचा. क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते. त्यामुळे तिथं एकदा तुम्ही नक्की भेट द्या. हॉटेलचे ओनर अमरदा, मनीष हॉटेलचे ओनर मटन फ्राय मारल्यात. कोल्हापूर जिल्ह्यात Hotel manish एक नंबर क्वालिटीचं आणि यथेच्छ मिळतं इथं. हे अमरदा. दुसरी खासियत म्हणजे बिग बॉसमध्ये जे योगिता होते माहिती का, योगिता, ते पण इथे येऊन जेवून गेल्यात. काय म्हणता अमरदा, आणि बरं आहे का? हे आपल्या असं एक नंबर क्वालिटीचं असतं जेवण. हो का, मटन बघा कसं यथेच्छ क्वालिटी. असं तूप, तर तुपाला तुटवला नाही बरं का अजिबात. तूप हे बघा, तूप तूप प्रॉपर तूप. त्यांचं आधीपासनं ना तुपावर जास्त जोर असतो. सगळे मटन असेल, चिकन असेल किंवा मुंडी असेल, प्रॉपर तूप मिळतं इथं. हे बघा, जाळ आणि धूर संकट, क्वालिटी एक नंबर म्हणजे एक नंबर. हे अमरदा, हे अमरदा, यांचा नाद कराय नाही कधी. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. मटन खायचं असेल ना हॉटेल मनीषला नक्की भेट द्यायला लागते.
कोल्हापूर व्हीनस कॉर्नर कल्याण ज्वेलरीच्या समोर Hotel manish. गेले 35 वर्ष आपलं हॉटेल चालू आहे आणि 96 पासून मी बघतो हॉटेल. आणि 100% इथे या, मस्तपैकी पोट भरून खायचं, एन्जॉय करायचा.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आम्ही एवढ्या वेळानं आलोय तरी देखील आम्हाला अमरदाने यथेच्छ जेवणाचा आस्वाद दिलाय. हे तिने केले. हे बघा, एक नंबर म्हणजे एक नंबर, विषय नाही. क्वालिटी जेवण तयार झाल्यानंतर अशा पद्धतीनं तिने आपल्याला ताटं तयार करून देतात. मुंडीचा रस्सा सेपरेट असतो. आम्ही काही आमचे मित्र होते, मी, आप्पा, आमचे संदीपदा, त्यानंतर आमचे अमित भाऊ असतील, सगळीजण आम्ही ताटं घेतली होती. सोबत तिने मुंडी फ्राय आपल्याला दिली होती. त्यामुळं क्वालिटी एक नंबर त्यांची होती, मस्त. त्यासोबत त्यांच्याकडं आपल्याला गरम गरम चपात्या पाहिजे असतील तर चपात्या पण त्यांच्याकडे मिळत असतात. हे समोर ताट दिसते ते एक नंबर असते. आणि हे बघा, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे भाताबरोबर तूप, आणि तूप म्हणजे त्यांचं प्रेम, त्या अमरदांचं प्रेम. अगदी घरगुती पद्धतीचं भात आणि त्याच्यासोबत त्यांचं तूप, त्याच्यामुळं त्यामध्ये त्या मुंडीचा रस्सा मिक्स करून असं यथेच्छ पद्धतीनं आपण कुचकरून खाल्ल्यानंतर त्याची क्वालिटी एवढी अप्रतिम लागते की विचारू नका. आमच्या आप्पांना जरा तुपाचा त्रास आहे, त्यामुळं आप्पा आमचे तूप जरा कमी खातात. त्यामुळं त्यांना आम्ही सांगत असतो की तूप खावत जावा जरा. तिने जरा फिजिकली मेंटेन असल्यामुळं तूप जरा कोलेस्ट्रॉल वाढतं, त्यामुळं खाईत नाहीत. पण आता तूप खात असतात तिने. आमचे अमितराव पण कायम तुपात एक्सपर्ट असतात. आम्ही पण आपला भात वगैरे यथेच्छ तयार करून त्यामध्ये तुपाची धार ओढून त्यामध्ये थोडासा रस्सा टाकून एकत्रित एकजीव तयार करून मस्त यथेच्छ अनुभव घेतला. आणि नियमानुसार मी कायमच दाखवतो की जेवण क्वालिटी म्हणजे ताट रिकामं, रिकामं म्हणजे ताट असं सेपरेट तयार करून ठेवतो, एवढं क्वालिटी जेवण होतं. त्यामुळं तिथं एकदा अवश्य भेट द्या आणि माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार, जेवला?
धन्यवाद.
मस्त.
क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
अमरदांची सर्व्हिस कशी असते?
अमर तर आमचा भाऊ आहे.
होय ना?
आम्ही गल्लीवाली आहे.
मुंडी वगैरे कशी असते?
त्यामुळे अरे सुंदर.
आणि आपल्या कोल्हापुरात मुंडी म्हणजे एक नंबर असते की नाही?
मुंडी म्हणा, रस्सा म्हणा, तांबडा पांढरा मटन अप्रतिम.
क्वालिटी.
क्वालिटी.
रस्सा कसा असतोय?
रस्सा परग राजधानीपेक्षा एक स्टेप वरती.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी.
तुमचं काय दादा?
समाधान.
समाधान. समाधान म्हणजेच आपल्याला उत्तर मिळालं, म्हणजे क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
समाधान म्हणायचं.
होय ना? मुंडीमध्ये हा.
वस्ताद एकच. अमर सरनाईक.
होय ना? क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
क्वालिटी, टॉप क्वालिटी, विषय संपला.
मस्त असते.
एक नंबर.
आणि चिकन वगैरे कसं असते?
चिकन क्वालिटी म्हणजे अप्रतिम.
क्वालिटी.
क्वालिटी.
म्हणजे एक वेळा 100% भेट द्यायला लागते.
100% ना, 200%.
महाराष्ट्रातली कोणती पण माणसं आली कोल्हापुरात आणि ज्यांना मुंडी खायचं आहे त्यांना मनीषमध्ये यायला पाहिजे.
मनीष नाही, मनीष वन, अमर सरनाईक.
होय ना?
एक नंबर.
ओके.
पुढच्या वेळी मी घरातल्यांना बायकोला घेऊन येणार आहे मुंडी खायला.
100%.
पोरगीला पोरगीला नदी चौकाला घेऊन येणार आहे इकडे.
200%.
या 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 या. आपलं पण चॅनल आहे MB blog म्हणून, त्यांना दाखवा. तुम्ही त्यात दिसणार आहे कोल्हापूर जिल्ह्यात आहे.
विषय फक्त अमर सरनाईक.
कोल्हापूर नाही, इंडियात जायला पाहिजे Rakktimundi खायला.
होय ना? ओके ओके, विषय नाही. अमरदा कुठे आहेत बघा. अमरदा.
गाडी आडवी लावल्या. ए, थांब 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 थांब.
अमरदा, तुमचं जेवण लय भारी असतंय.
स्वतः मालक.
काय सांगायला बघा, जेवण भारी असतंय.
गाडी आडवी.
96पासून मी स्वतः
क्वालिटी चांगली आहे ना हो?
विषय संपला.
ए भावा, गाडी काढायची.
हा.
गाडी काढायच्या भावाची.
हो का, गाडी बघा कशी थांबल्या.
आतमध्ये.
का हॉटेल मनीषचे मालक मी. कोल्हापुरात तुम्ही मनीष हॉटेलला, व्हीनस कॉर्नरला, कल्याण ज्वेलरीच्या समोरच्या गल्लीत या आणि मस्तपैकी मुंडीचा आस्वाद घ्या. आपल्याकडे मुंडीचे भरपूर व्हरायटीज आहेत, मटन चॉप्स आहे आणि तुम्ही कोल्हापुरात येऊन कोल्हापुरी, प्युअर कोल्हापुरी तुम्हाला जेवण माझ्याकडे मिळणार आहे. आणि आपलं हॉटेल गेले 36-35 वर्ष चालू आहे आणि तुम्ही कोल्हापुरात येऊन खरोखर जेवणाची टेस्ट, कोल्हापुरी जेवण तुम्हाला मिळणार हॉटेल मनीषमध्ये.